अमेरिकेकडून दिला जाणारा H one B visa सध्या चांगलाच चर्चेत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या H one B व्हिसाबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी समृद्धी, Infinity Academy या चॅनलमध्ये आपलं स्वागत. H one B visa म्हणजे अमेरिकेकडून दिला जाणारा एक तात्पुरता कामाचा व्हिसा आहे. विशेष कौशल्य असणाऱ्या परदेशी नागरिकांना अमेरिकेत काम करण्याची परवानगी या व्हिसामुळे मिळते. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी H one B visa धारकांबाबत एक मोठा निर्णय घेतलाय. यानुसार आता प्रत्येक नवीन अर्जदाराला अमेरिकेच्या सरकारला शुल्क म्हणून एक लाख अमेरिकन डॉलर म्हणजेच अंदाजे अठ्ठ्याऐंशी लाख रुपये द्यावे लागतील. आतापर्यंत हे शुल्क पंधराशे डॉलर भारतीय अंदाजे एक लाख बत्तीस हजार रुपये इतकं होतं. हा नियम फक्त नवीन अर्जदारांसाठी लागू असेल, पण या निर्णयाचा थेट परिणाम अमेरिकेत काम करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या लाखो भारतीय व्यावसायिकांवर होणार आहे. H one B visa धारकांपैकी सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त नागरिक हे भारतीय आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Infinity Academy या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.